R S S, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार. आपल्या सर्वांना माहिती असेल की काल दिल्लीमध्ये एक घटना झाली, वाचलं आपल्या सर्वांनी? आता मला नुसतं हात वर करून दाखवा की ह्याची पूर्ण माहिती कोणाकडे होती. बॉम्ब ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, एक स्फोट झाला हे आपल्याला माहिती आहे, पण ह्याची पूर्ण माहिती आहे का कोणाकडे? तर कोणाकडेच नाही. हे बघा मित्रांनो, आता जसं जेव्हा आपण बोलतोय तेव्हा ह्या ब्लास्टला चोवीस तास झाले. किती तास झाले? चोवीस तास. आणि ह्याच्याबद्दल कोणतीही माहिती समोर नाही आली की तो बॉम्ब ब्लास्ट होता का गाडीचा ब्लास्ट होता, तो आतमधल्या लोकांनी केलाय का बाहेरच्या लोकांनी केलाय, इंटरनल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या का एक्सटर्नल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या. जर स्फोट होता तर आरडीएक्स मिळालं का, अजून कोणते स्फोटक मिळाले का, वायरी मिळाल्या का? हा आतापर्यंत खुलासा आपल्या सर्वांना यायला पाहिजे होता की नको होता? आपल्या सर्वांना माहिती. पोलीस इकडे उभे प्रामुख्याने ते सांगू शकतील प्रोटोकॉल काय. बॉम्ब ब्लास्ट झाला, स्फोट झाला, सगळ्यात पहिले एसआयटी पोहोचतं की नाही पोहोचत? पोहोचत. स्पेशल कमांडो येतात की नाही येत, डेटोनेशन टीम येते की नाही येत, आरडीएक्स आहे की नाही तपासलं जातं, स्फोटक मटेरियल तपासलं जातं आणि ताबडतोब त्याची माहिती दुनियाभराला दिली जाते. बरोबर की चूक? बरोबर. आपले पोलीस पूर्ण कॉपरेट करतात. आता आपल्या पोलिसांना माहिती आहे. मी विनंती करतो यांना दिल्लीत पाठवा आणि दिल्लीच्या पोलिसांना ह्यांच्याकडनं काहीतरी शिकू द्या. कारण मुद्दा समजून घ्या, मुद्दा समजून घ्या. स्फोट होऊन चोवीस तास होतात. तो कोणतीही टेररिस्ट ऑर्गनायझेशन, कोणतीही दहशतवादी संघटना क्लेम करत नाही की आम्ही केलं. पोलीस खुलासा देत नाही. दिल्लीची सरकार जी भाजपकडे ती खुलासा देत नाही. या देशाचं गृह खाता, ज्याच्या गृह खात्याचे मंत्री अमित शहा आहेत, ते कोणताही खुलासा देत नाही. दिल्ली पोलीसचे कमिशनर कोणताही खुलासा देत नाही. भारतीय सैन्याचे अध्यक्ष कोणता खुलासा देत नाही. तुम्हाला का वाटतं की आतापर्यंत कोणता खुलासा का नाही आला? तुम्हाला का वाटतं अजून कोणताही खुलासा या लोकांनी का नाही दिला? या लोकांनी कोणताही खुलासा नाही दिला कारण आज बिहारमध्ये मतदान होतं मित्रांनो. मतदानाच्या आधी दहशतवाद, बॉम्ब ब्लास्टची आणि मुसलमानांना आणि बहुजनांना द्वेष दाखवण्याचं राजकारण हे भाजपचं जुनं राजकारण आहे आणि हे षडयंत्र ओळखा आपण सर्वांनी. बॉम्ब ब्लास्ट होतो निवडणुकीच्या एक दिवस आधी, कोणताही तपासाची खुलासा बाहेर नाही, त्या तपासाची माहिती बाहेर नाहीये, स्फोटक मिळाले का माहित नाही, कोणती एजन्सी होती का माहित नाही. आणि त्यातून माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण या भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे.
आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे R S S. आपल्या सर्वांना मालेगाव ब्लास्टचा पार्श्वभूमी माहिती आहे आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की आर एस एसच्या कार्यकर्त्यांकडे स्फोटक मिळाले होते, आर एस एसच्या लोकांकडे आरडीएक्स मिळालं होतं, आर एस एसच्या लोकांकडे एक्सप्लोजिव्ह मिळाले होते आणि आर एस एसच्या नागपूरच्या मुख्य कार्यालयामध्ये ए के फॉर्टी सेव्हन सारख्या बंदुका ठेवल्या जातात. आता याला तुम्ही दहशतवादी म्हणणार की नाही म्हणणार? दहशतवादीच म्हणणार. आणि दुसऱ्या बाजूला आर एस एस तुम्ही समजून घ्या की यांच्याकडे स्फोटक आहेत, यांच्याकडे ए के फॉर्टी सेव्हन आहेत, यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह मटेरियल आहे, पण यांच्याकडे काय नाहीये तर एक साधं रजिस्ट्रेशन नाहीये, यांच्याकडे नोंदणी नाहीये. आणि जी लोक नोंदणी करत नाही, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार आणि ह्याच्या पुढेही दहशतवादीच बोलणार.